श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचे वेध भविष्याच्या ह्या आपल्या रॉयल अशा चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी असा विषय घेऊन आले आहे की 2026 आपल्यासाठी कसे जाणार याची चाहूल प्रत्येक राशीच्या लोकांना लागलेली असते. त्याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. कन्या राशीसाठी 2026 हे साल कसे जाणार तेच आपण पुढे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2026मध्ये कन्या राशीसाठी शिक्षण, करिअर आणि आर्थिक बाबींमध्ये प्रगतीचे संकेत आहेत. यावर्षी गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते आणि अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. वैवाहिक प्रेमसंबंधामध्ये स्थिरता राहील, पण मानसिक ताण आणि खर्चांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. तुमच्या करिअर आणि व्यावसायिक जीवनाचा विचार केला तर तुम्हाला कामाच्या ठिकाणी लक्षणीय वाढ आणि संधी मिळू शकतात. कन्या राशीची वार्षिक राशिफल तुम्हाला ह्या वर्षी शत्रूंपासून सावध राहण्याचा आणि राजनैतिकतेचा वापर करण्याचा सल्ला देईल. व्यवसायामध्ये असलेली वर्षाची सुरुवात उत्तम होईल. 2026च्या प्रेमाच्या भविष्यवाण्या दर्शवतात की भावनिक स्थिरता, प्रेम आणि सखोल संबंध यामुळे कन्या राशीच्या लोकांसाठी हे वर्ष समाधानकारक राहणार आहेत. कन्या राशीच्या आर्थिक कुंडली 2026नुसार आर्थिक स्थिरता आणि मालमत्तेशी संबंधित संधी ह्या वर्षी वर्चस्व गाजवतील. आता आर्थिक भविष्य. पहिली गुंतवणूक. योग्य नियोजन केल्यास गुंतवणुकीतून चांगला फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिरता. वर्षाची सुरुवात आर्थिकदृष्ट्या स्थिर नसली तरी वर्षाच्या मध्यात आर्थिक सुधारणा दिसून येईल. 2026च्या कन्या राशीच्या आर्थिक कुंडलीनुसार आर्थिक स्थिरता आणि मालमत्तेशी संबंधित संधी ह्या वर्षामध्ये वर्चस्व गाजवतील. सुरुवातीचे महिने स्थिर उत्पन्न आणि जमीन, वाहने आणि लक्झरी मालमत्तेची गुंतवणूक करण्यासाठी संधी आणतील. पहिल्या सहामाहीत गुरुचा प्रभाव आर्थिक वाढीस मदत करतो. जून नंतर उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात आणि प्रलंबित निधी सोडला तर जाऊ शकतो, त्यामुळे सुरक्षित मजबूत होते. विवाह किंवा मुलांचे टप्पे यासारख्या कौटुंबिक कार्यक्रमांमुळे खर्च वाढू शकतो, परंतु ते समाधानकारक असतील. 2026च्या वित्तीय ज्योतिष भविष्यवाण्या सूचित करतात की दीर्घकालीन गुंतवणूक आणि बचत समाधानकारक होईल. वर्षाच्या अखेरीस कन्या राशीच्या लोकांसाठी 2026 हे सकारात्मक आर्थिक अंदाज सुनिश्चित करतील. धनलाभ. अचानक धन मिळण्याची शक्यता आहे. मन विचारपूर्वक गुंतवणूक करणे आवश्यक आहे. शिक्षण आणि करिअर. नवीन संधी. करिअरमध्ये नवीन संधी मिळेल आणि प्रगतीचा मार्ग खुला होईल. 2026 सालचे कन्या राशीचे शैक्षणिक भविष्य स्थिर शैक्षणिक प्रगती दर्शवते. शिस्त ही यशाची गुरुकिल्ली आहे. सुरुवातीच्या महिन्यांमध्ये विद्यार्थ्यांना अडचणी येऊ शकतात, परंतु सातत्यपूर्ण तयारी प्रगती सुनिश्चित करते. स्पर्धा परीक्षा इच्छुक आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या सुरुवातीला अतिरिक्त प्रयत्न करावे लागतात, परंतु निकाल सकारात्मक असेल. जून नंतर ग्रहांच्या आधारामुळे स्मरणशक्ती, लक्ष केंद्रित करणे आणि कामगिरी वाढते. विशेषतः संशोधन, विश्लेषणात्मक किंवा तांत्रिक क्षेत्रातील लोकांसाठी 2026 सालचे शैक्षणिक भविष्यवाण्यानुसार शिष्यवृत्ती, परदेश शिक्षण आणि प्रगत अभ्यासक्रम उत्कृष्ट परिणाम आणतील. 2026 सालचे शैक्षणिक भविष्यवाण्या किंवा कन्या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी मजबूत टप्पे आणि कारकिर्दीची पुष्टी करता येईल. 2026 सालचे कन्या राशीचे करिअर कुंडली ही चांगली प्रगती, ओळख आणि संधी दर्शवते. तुम्ही आर्थिक दृढनिश्चय, केंद्रित आणि महत्त्वाकांक्षी वाटाल, ज्यामुळे तुम्हाला आत्मविश्वासाने पुढे जाण्यास मदत होईल. 2026 सालच्या करिअर ज्योतिषाच्या भाकितानुसार पदोन्नती, बदल्या आणि समर्पणाची ओळख खूप शक्य आहे. उद्योजकांना वरिष्ठ व्यक्तींसोबतचे सहकार्य आणि विस्तार केंद्रित भागीदारीमुळे फायदा होईल. जून नंतर ग्रहाच्या आधाराने वाढ वाढते आणि व्यावसायिकांना संधीही सुधारेल. प्रभावशाली व्यक्तींकडून मार्गदर्शन तुमच्या करिअरचा पाया मजबूत करेल आणि संयुक्त, उपयुक्त आणि कुटुंब समर्पित व्यवसाय भरभराटीला येईल. 2026च्या उत्तरार्धात नेतृत्व कौशल्य चकमकीत, त्यामुळे 2026 सालचे करिअर भाकिते कन्या राशीच्या लोकांसाठी विशेषतः सकारात्मक होईल. आता मेहनतीचे फळ. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी लक्षणीय अशी वाढ होईल. सावधगिरी. शत्रूंपासून सावध राहण्याचा आणि कामाच्या ठिकाणी योग्य राजकारण वापरण्याचा सल्ला दिला जाईल. आता प्रेम आणि नातेसंबंध. स्थिरता. नातेसंबंधामध्ये आणि वैवाहिक जीवनामध्ये स्थिरता, समजूतदारपणा येईल. 2026च्या कन्या प्रेम कुंडलिकेमध्ये जवळीक, विश्वास आणि अर्थपूर्ण सहवास दिसून येतो. जोडप्यांना भावनिक जवळीक मिळेल. तरी वर्षाच्या सुरुवातीला काही गैरसमजांमुळे संयमाची परीक्षा होऊ शकते. खुले संवाद आणि परस्पर आदरांमुळे सुसंवाद पुनर्संचयित होईल. वर्षाच्या मध्यातून विवाह आणि नातेसंबंधांच्या उबदारपणातून आणि स्थिरता बंध मजबूत करेल. 26मध्ये प्रेम ज्योतिषाच्या भाकितानुसार अविवाहितांना नवीन आणि आशादायक संबंध मिळू शकतात. जून नंतर दीर्घकालीन वचनबद्धतेची शक्यता आहे. कौटुंबिक संबंध मजबूत राहतील, जरी प्रियजनांशी संबंधित खर्च वाढू शकतात. 2026च्या प्रेम भाकीत सूचित करतात की भावनिक स्थिरता, प्रेम आणि सखोल संबंध हे कन्या राशीच्या लोकांसाठी एक परिपूर्ण वर्ष बनेल. आता सहनशीलता. प्रेम संबंधांमध्ये संयम आणि सहनशीलता ठेवणे महत्त्वाचे आहे. आरोग्य आणि इतर काही गोष्टी. आरोग्य. आरोग्याची काळजी घेणे आणि मानसिक ताण कमी ठेवणे आवश्यक आहे. 2026च्या कन्या राशीच्या आरोग्य कुंडलीतील सहजगता, संतुलन आणि सातत्य राखण्याचा सल्ला दिला आहे. सुरुवातीच्या महिन्यांमध्ये ताण, थकवा आणि हंगामी आजार यासारखे किरकोळ समस्या येऊ शकतात, तर मानसिक अस्वस्थता एकूण आरोग्यावर परिणाम करू शकते. नंतर जूनमध्ये ग्रहांच्या आधाराने सहनशक्ती आणि चैतन्य सुधारते. दीर्घकालीन फायद्यासाठी निरोगी दिनचर्या, शाकाहारी जेवण, ध्यान आणि योगासने स्वीकारण्याची हा सर्वोत्तम काळ आहे. 2026चा आरोग्य ज्योतिष भविष्यवाण्यानुसार ऑक्टोबरच्या सुमारास जास्त काळाचा तणाव किंवा प्रवास ताण निर्माण करू शकतो, तेव्हा सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. शिस्तीसह कन्या राशीच्या लोकांना 2026मध्ये मजबूत आरोग्याचा अंदाज मिळेल. ते स्थिर आरोग्य आणि प्रतिकारशक्तीचा आनंद देईल. आता प्रवास, लहान आणि व्यावसायिक प्रवास शक्य आहे. थोडक्यात 2026 सालचे कन्या राशीचे वार्षिक राशी भविष्य करिअर, आर्थिक प्रगती, प्रेम, जीवन, शिक्षण आणि आरोग्य या संबंधात स्थिर वाढ दर्शवतो. 2026 सालचे करिअरचे भाकीत ओळख आणि नेतृत्व दर्शवतं. 2026 सालच्या प्रेमाचे भाकीत सखोल सहवासही दर्शवतो. 2026 सालचे आर्थिक भाकीत स्थिरता आणि नफाही दर्शवतो. 2026 सालचे शिक्षणाचे भाकीत शैक्षणिक यशाचे आश्वासन देते. 26 सालचे आरोग्याचे भाकीत शिस्तद्वारे सुधारणा दर्शवतं. संयम, लक्ष केंद्रित आणि शहाणपणाच्या निर्णयासह कन्या राशीचे 26मध्ये हे वर्ष यशस्वी कामगिरी, स्थिरता आणि वैयक्तिक समाधानाचे वर्षात बदलू शकतात. कन्या राशी 26 हे निष्कर्ष. थोडक्यात 2026 सालचे कन्या राशीचे वार्षिक राशी भविष्य करिअर, आर्थिक प्रगती, प्रेम, जीवन, शिक्षण आणि आरोग्य याबाबत स्थिरता दर्शवतं. 26मध्ये सालचे करिअर भाकीत ओळख आणि नेतृत्व दर्शवतो. 2026 सालचे प्रेमाचे भाकीत सखोल सहवासही दर्शवतो. 2026 सालचे आर्थिक भाकीत स्थिरता, नफाही दर्शवतो. 26मध्ये सालचे शिक्षणाचे भाकीत शैक्षणिक यशाचे आश्वासनं देतं. 26 सालचे आरोग्याचे भाकीत शिस्तीद्वारे सुधारणाही दर्शवतं. संयम, लक्ष केंद्रित आणि शहाणपणाच्या निर्णयासह कन्या राशीचे लोक 26मध्ये वर्ष यशस्वी कामगिरी, स्थिरता आणि वैयक्तिक समाधान वर्षांनी बदलू शकतात. त्यामुळे 26 सालचे ज्योतिषशास्त्राचे भाकीत खूप अनुकूल ठरते. अशा प्रकारे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.